चेहडी या ठिकाणी पंपिंग परिसरात सेवानिवृत्त न्यायाधीश आणि तिडके कॉलनीतील सेवानिवृत्त प्राध्यापिका यांच्या निवासस्थानी घरफोडी करून फरार झालेल्या दोघांना चोरट्यांना नाशिकरोड पोलिसांनी शिताफीनं अटक केली आहे. त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. याप्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी हे सुद्धा उपस्थित होते. उपायुक्त काळे यांनी सांगितलं की त्यांच्याकडून एकूण 3 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सेवानिवृत्त न्यायाधीश रवींद्रनाथ खंडेराव गांगुर्डे वय वर्ष 72 हे मंगलमूर्ती अपार्टमेंट, चेहडी पंपिंग, नाशिक रोड या ठिकाणी राहतात. 5 ते 10 जूनच्या दरम्यान कामानिमित्त ते बाहेरगावी गेलेले असताना त्यांच्या घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यानं 20,000 रुपयांची रोख रक्कम चोरली होती. या प्रकरणी नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शोध पथकानं तपास सुरू केला. पोलीस हवालदार विशाल पाटील यांनी मिळवलेल्या गोपनीय माहितीच्या आधारे संशयित सिन्नर फाटा परिसरात आढळून आले. त्यानुसार शरणपूर नगर झोपडपट्टी कॅनल रोड या ठिकाणी जॉय उर्फ भुऱ्या विजय नानाजी वयवर्ष 26 आणि चेतन कैलास सोनवणे या दोघांना ताब्यात घेण्यात आले. यांच्या अधिक चौकशीमध्ये त्यांनी तिडके कॉलनीतील गायकवाड नगर इथे राहणाऱ्या सेवानिवृत्त प्राध्यापिका ज्योती अशोक कुलकर्णी वयवर्ष 67 यांच्या घरफोडीचीही कबुली दिली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 1.5 तोळे सोन्याचे दागिने, 1 किलो 15 ग्रॅम वजनाची चांदीची वीट, 30 हजारांचा मोबाईल आणि 20,000 रुपये रोख असा एकूण 3 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. नाशिकरोड पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, प्रवीण सूर्यवंशी आणि गुन्हा शोध पथकातील महेंद्र जाधव, सागर आडणे, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, योगेश रानडे, संतोष पिंगळ सोनवणे यांनी ही कारवाई केली. या कारवाईबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अभिनंदन केलंय.
नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मालमत्तेविरोधीच्या दोन विशेष गुन्ह्यांची उकल त्या ठिकाणी केलेली आहे, ज्याच्यामध्ये यातील फिर्यादी जे आहेत एक सेवानिवृत्त न्यायाधीश आहेत आणि दुसरे सेवानिवृत्त प्राध्यापक आहेत. तर यांच्या घरी त्या ठिकाणी चोरी झाली होती आणि त्या चोरीच्या अनुषंगाने नाशिकरोड आणि मुंबई नाका अशा दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी गुन्हे दाखल होते. सदरच्या बाबत आमच्या नाशिकरोड पोलीस स्टेशनची DB आणि त्यांच्या सर्व टीमने त्या ठिकाणी अधिक सखोल तपास करून त्या गुन्ह्यातील आरोपींना अटक केलेली आहे आणि विशेष म्हणजे या गुन्ह्यामध्ये जवळपास 100% मुद्देमाल जो आहे तो त्या ठिकाणी रिकव्हरी करण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. त्याच्याबद्दल देखील आम्ही आमच्या DB पथकाचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.